जायकवाडी धरणाची 90%च्या दिशेने वाटचाल. जायकवाडी धरण जे आहे ते गेल्या 8 ते 10 दिवसापासून झपाट्याने भरत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर गेल्या 3 ते 4 दिवसापासून नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर ह्याचबरोबर जायकवाडी धरण परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे आता जायकवाडी धरणाची टक्केवारी झपाट्याने वाढत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती अत्यंत कमी असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाली होती. साधारणतः 3000 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक सुरू होती, परंतु आज जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणामध्ये 27,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याचं पाहण्यास मिळत असल्यामुळे आता जायकवाडीचं धरण हे झपाट्याने भरत असल्याचं पाहण्यास मिळत असून जायकवाडीचं धरण हे 82.50% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी देखील समोर आलेली आहे. त्यामुळे आता जायकवाडीच्या धरणामधून डाव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग देखील सुरू होता, परंतु तो विसर्ग काल बंद करण्यात आलेला आहे. आता जायकवाडीच्या धरणामधून गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडवण्यात येणार असल्याच्या हालचाली देखील सुरू झाल्या असल्याच्या संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता जायकवाडी धरण परिसरामध्ये असलेल्या गोदावरी नदी पात्रालगतच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे, कारण पाऊस जोराने पडत आहे. याचबरोबर जायकवाडीचं धरण देखील झपाट्याने भरत असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणामधून मुख्य दरवाजावाजे गोदावरी नदी पात्रात केव्हाही पाणी सोडले जाऊ शकतं. ह्यामुळे गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा देखील जायकवाडीतील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे.